नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत तुझ्या त्रासामुळे माझी बायको मला सोडून गेली म्हणून मुलाने केला जन्मदात्या आईचा खून. ही घटना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील कसाळ बौद्धवाडी या ठिकाणी घडली असून त्या ठिकाणी राहणाऱ्या मनोरमा मोहन कदम व त्यांचा मुलगा सुरेंद्र मोहन कदम हे दोघे मायलेक त्या गावामध्ये राहत होते. सुरेंद्र याच्या वडिलाचे निधन झाले असून सुरेंद्र याची सर्व जबाबदारी ही मनोरमा हिच्यावर पडली होती. तिने त्याला लहानाचे मोठे केले आणि तो वयात आल्यानंतर तिने त्याचे लग्नही करून दिले. त्याच्या आईने चांगली मुलगी बघून त्याचा संसार थाटून दिला, पण सुरेंद्र याला हा संसार काही नीटनेटकेपणाने चालवता आला नाही. त्याचे कारण म्हणजे त्याला दारूचे व्यसन लागले होते. तो पूर्णपणे दारूच्या आहारी गेला होता. त्यामुळे त्याचे अजिबात घरात लक्ष नव्हते. घरामध्ये काय हवंय काय नको याचे त्याला काही घेणे देणे नव्हते. तो आपल्याच धुंदीत राहत होता. त्याच्या या बेजबाबदार वागण्याला त्याची बायको त्याला वैतागून गेली होती आणि एके दिवशी तिने आपल्या मुलाला घेऊन तिच्या ती माहेरी निघून गेली. आपली बायको सोडून गेली, संसार मोडला तरी सुरेंद्र हा काही सुधारला नाही. या उलट त्याला रान मोकळे झाले होते. तो आपल्या मित्राच्या संगतीने जास्त दारू पिऊ लागला. दारू पिऊन घरी आल्यानंतर तो कोणत्या ना कोणत्या कारणावरून आपल्या आईशी भांडण करत होता. सुरेंद्र हा दारू पित असल्याने तो कोणताच कामधंदा करत नव्हता. त्याची दारूची नशा उतरेल त्याचवेळी तो दारूच्या कामाला जात असे. त्याच्याकडे दारू पिण्यासाठी पैसे नसले की तो त्याच्या आईकडे पैसे मागत असे. त्याची आई या वयातही शेतामध्ये जिथे कुठे काम मिळेल त्या ठिकाणी जाऊन ती काम करत होती. आईकडे पैसे दिसले की तो तिला दारू पिण्यासाठी पैसे मागत असे. पैसे नाही दिले तर तिला मारहाण करत तिच्याकडून पैसे हिसकावून घेत असे. सुरेंद्र याने आपल्या वयाची 40शी पार केली तरीही त्याला काही कामधंदा करण्याची अक्कल नव्हती. दारू पिऊन घरात धिंगाणा करणे एवढेच त्याला माहिती होते. त्याच्या आईने आपला मुलगा सुधारावा व त्याचा संसार सुरळीत व्हावा म्हणून बरेच प्रयत्न केले होते.
तिने आपल्या सुनेकडे जाऊन तिला परत आपल्या घरी आणण्याचा प्रयत्न केला होता, परंतु सुनेच्या माहेरच्या लोकांनी जावयाकडे बोट दाखवून तो आपल्या मुलीला त्रास देत असल्याचे कारण पुढे करत आपल्या मुलीला त्याच्या आईसोबत पाठवण्यास त्यांनी नकार दिला. त्यामुळे ती काहीच करू शकली नाही. सुरेंद्र याला त्या म्हणायच्या, काही काम कर, चार पैसे कमव, दारू सोड, असे ते तिला सांगायला गेल्या की तोच तिला दोष देत मारहाण करीत होता. सुरेंद्र याच्या नातेवाईकांनीही त्याला विश्वासात घेऊन समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण सुरेंद्र याच्या वागण्यात काहीच फरक पडला नाही. तो रोज सकाळ संध्याकाळ दारू पिऊन यायचा आणि त्याच्या आईला म्हणायचा, तुझ्या त्रासामुळे, तुझ्या कटकटीमुळेच माझी बायको मला सोडून गेली आहे, असे म्हणत तो आपल्या आईला दोष देत तिला शिव्या द्यायचा. 14 ऑक्टोबर 2024 रोजी सुरेंद्र हा सकाळपासूनच दारूच्या नशेत होता. दुपारी त्याने आपल्या आईबरोबर कशावरून तरी भांडण केले होते. भांडण करून तो दिवसभर घरातच झोपला. तो झोपलेला बघून त्याची आई त्याला बडबड करत होती. त्या दिवशी सोमवार असल्याने त्या ठिकाणचा आठवडी बाजार होता. घरात बाजारहाट आणायचा होता आणि रागाच्या भरात बडबड करत असताना तो परत संध्याकाळच्या सुमारास दारू पिऊन आला. तो दारूच्या नशेत घरात आल्यावर त्याच्या आईने त्याच्या तोंडावर बाजाराची पिशवी फेकत त्याला जा जरा बाजारातून बाजार घेऊन ये असे सांगितले. त्याच्या आईला तो म्हणाला, बाजार आणायचा असेल तर पैसे दे. त्याची आई त्याला म्हणाली, तुला दारू ढोसायला पैसे आहेत आणि घराचा बाजार करायला पैसे नाही. यातून त्या दोघांमध्ये पुन्हा भांडण सुरू झाले. या भांडणात आपल्या आईने आपल्याला शिव्या दिल्या, शिवाय बाजाराची थैली आपल्या तोंडावर फेकली. याचा सुरेंद्र याला राग आला. त्याने रागाच्या भरात आईच्या कानाखाली जोरात हाणली. तशी त्याची आई खाली पडली. तो त्याच्या आईला मारहाण करू लागला. रात्रीचे 7:30 ते 8 वाजण्याच्या सुमारास सुरेंद्र याच्या घरासमोर त्या दोघा मायलेकाचा भांडणाचा तमाशा सुरू होता. त्याचे हे रोजचेच भांडण आहे म्हणून शेजाऱ्यांनी त्याच्या या भांडणाकडे दुर्लक्ष केले. सुरेंद्र हा आपल्या आईला मारहाण करत असल्यामुळे त्याची आई आपला जीव वाचावा म्हणून ओरडत पळत सुटली. ती ती तिच्या घरापासून काही अंतरावर असणाऱ्या आंब्याच्या झाडाखाली जाऊन तेथे पडली.
सुरेंद्र याने विहिरीतील पाणी काढायची दोरी घरातून घेऊन तो तिच्या मागे धावत गेला व तिला म्हणाला, थांब, तुझा आता जीवच घेतो. ती झाडाखाली पडलेली होती, तिला उठता येत नव्हते. इतक्यात सुरेंद्र याने तिला आंब्याच्या झाडाखाली गाठले. त्याने त्याच्या आईच्या गळ्यात दोरीचा फास टाकला आणि आवळण्यास सुरुवात केली. त्याची आई सुटका करून घेण्यासाठी त्याची आई धडपडून त्याला प्रतिकार करण्याचा प्रयत्न करत होती, परंतु सुरेंद्र याने तो फास इतका जोरात आवळला होता की ती त्याच्या तावडीतून सुटू शकली नाही आणि काही वेळेतच तिचा जागीच मृत्यू झाला. आपल्या जन्मदात्या आईचा खून करून तो घरात गेला. आपल्या आईचा आपल्या हातून खून झाला आहे, आता आपल्याला पोलीस पकडणार हे त्याने ओळखले. यातून कसे सुटावे हे त्याला सुचत नव्हते. तोपर्यंत या घटनेची माहिती शेजाऱ्या पाजाऱ्यांना समजली व त्यांनी घटनास्थळी धाव घेत त्या ठिकाणी गर्दी केली. तेथील कोणीतरी या घटनेची माहिती सिंधुदुर्ग पोलिसांना दिली. माहिती मिळताच सिंधुदुर्ग पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. गावात पोलीस आलेले पाहून सुरेंद्र हा घरातून कपडे भरलेली पिशवी घेऊन पळून जाण्याच्या तयारीत होता. मात्र पोलिसांनी तत्परता दाखवत त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे या घटनेची चौकशी केली तेव्हा तो दारूच्या नशेत असल्यामुळे पोलिसांना काहीच सांगू शकत नव्हता. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह हा पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात पाठवला. पोलिसांनी सुरेंद्र कदम याला सिंधुदुर्ग पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडे या घटनेची चौकशी केली असता त्याने आपणच आपल्या आईच्या गळ्याला दोरीचा फास आवळून खून केल्याचे कबूल केले. पोलिसांनी मनोरमा मोहन कदम वय वर्ष 58 हिच्या खून प्रकरणी तिचा मुलगा सुरेंद्र मोहन कदम वय वर्ष 41 याच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.